हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहे तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहत हा व्हिडिओ आहे संक्रांती दिवशीचा. तर आता शिवानी तर लातूरला गेले, त्यामुळे आता समोर जास्त काम पडले. माझ्या मागे तर शिलाईचंच आहे. मला आजच्या दिवशी शिलाईचं काही ओलं एवढा लोड नव्हता, थोडंसंच होतं शिवायचं. पण नंतर अचानक एक गिराईक आलं आणि मग त्याचं ब्लाऊज मला शिवावं लागलं अचानक, त्यामुळे मला उशीर झाला. मला सगळं काम समोर पडलं होतं, रांगोळी वगैरेपासून पार पूर्ण स्वयंपाकापर्यंत. तर सगळा स्वयंपाक आजचा समूहनं केला आहे. तुम्हाला विश्वास वाटणार नाही, पण तिनेच केला आहे. मी फक्त आणि फक्त पोळ्या केल्यात आजच्या दिवशी. तर इथं दुपारपासूनच आज व्हिडिओची सुरुवात केली होती. सकाळी फक्त समोर रांगोळी काढलेली घेतली होती आणि नंतर डायरेक्ट दुपारचंच घेतलं होतं, कारण माझ्या मागं शिलाई काम होतं, त्यामुळे मी व्हिडिओ काहीच घेतला नाही. तर असो, इथला आवाज मी घेतला नाही, कारण बाहेरचा कालवा ऐकू येत होता आवाजामध्ये.
आता मेकअप झाला आहे, पण लिपस्टिक शिवाय तर मेकअप अपुराच आहे.
कोणती लावू? ऑरिजिनल नाही आता.
राहिलं हो, हाच कलर लावा लागेल, हाच सुट छान दिसते.
नको.
बघू चला आता कसं झालं मेकअप माझा केल्याच्या नंतर बघू आता.
तर इथे बघा, आम्ही फायनली मंदिरात आलो आहे आता, कारण घरी मेकअप वगैरे केलेलं काही दाखवलं नाही तुम्हाला. फक्त लिपस्टिक वगैरे लावताना एवढंच दाखवलं होतं, कारण नंतर माझ्याबरोबरच्या जे बायका होत्या तर त्या आल्या आणि मग नंतर मला असं जसं आहे तसं निघावं लागलं, कारण आंबाडा पण मला घालणं नाही झालं. फक्त सुट्टाच घालून आली होती मी, गजरा वगैरे लावून. नथ पण नाही घालणं झालं मला, एवढी गडबड झाली माझी. तर दुसऱ्या मंदिरात गेलो होतो आम्ही, तिथं व्हिडिओ काही करायला जमलं नाही, कारण समूह आली नव्हती. तर इथे समूह आली होती, त्यामुळे मग थोडासा व्हिडिओ घेतला. ह्या माझ्याबरोबरच्या माझ्या मैत्रिणी आहेत, जवळच्याच आहेत, म्हणजे सगळे एका गल्लीतलेच असल्याने आहेत आम्ही. तर आम्ही चौघीजणी मिळून गेलो होतो. तर तिथून नंतर घराच्या समोरच शेजारला एक विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे छोटंसं, त्यांच्या घरामध्येच. तर तिथं गेलो होतो ओसायला आणि तिथलं तेवढं ओसलं ना देवाला, नंतर मग 5 तुळशी ओसावे लागतात. तर तिथंच एक तुळस होती, तर तिथं पण ओसायला चालू होतं. आणि ज्या पण बायका समोर येतील तर त्यांना हळदी कुंकू वगैरे लावून ओसायचं असतं त्यांना. तर तेच आमचं चालू होतं. आणि मग नंतर विठ्ठल रुक्माईच्या मंदिरातून इथं बाहेर आल्याच्यानंतर इथं ज्यांच्या घरी विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे तर त्याच काकू तिथं बसल्या होत्या सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे लावायला. इथून पुन्हा त्यांच्या शेजारच्या घरी आलो आम्ही. शिवानीच्या समूच्या मैत्रिणीची मम्मी आहे ती, तर त्यांच्या घरी आलो आणि आता फायनली घरी निघालो. तर वाटेने अजून म्हणलं चला जात जात आपल्या 5 तुळशी तर झाल्या नव्हत्या, माझ्या एकच तुळस झाली होती, तर दुसऱ्याच्या 2-4 तुळशी केल्या आणि मग नंतर घरी आले मी. तर बघा, आता घरी आल्याच्या नंतर थोडंसं इथं बोलत होते, पण इथला पण आवाज मी कट केला, कारण वाटाणे बायका वगैरे सारखं रोडवर घर असल्यामुळे ना सारखं कोण ना कोण येत होतं आणि कोण ना कोण बोलत होतं, त्यामुळे मग मी इथला आवाज कट करून टाकला. म्हणलं नको घ्यायला आवाज इथला. तर इथे ना मी मंदिरातून आल्याच्या नंतर ना पूर्ण माझं कपाळ कुंकानं इथे भरलं होतं, ते व्यवस्थित केलं.
फोटोशूट वगैरे झालं आहे. आता बघा नथ घालून बघ किती भारी दिसते, आवाज यायला लागला बाहेरचा.
चला आता जेवण इथे करायचे. आता आता 4 वाजत का गं समू? 4:30 वाजले का? 4:30 वाजले. आज सकाळपासून जेवण नाही, कारण आज खूप उशीर झाला. 3 तर मंदिरात वाजल्या होत्या. तर चला, मंदिरात गर्दी खूप होती, खूप म्हणजे खूप गर्दी होती, त्यामुळे उशीर झाला आम्हाला. तर चला आता जेवण वगैरे केल्याच्या नंतर मग भेटू. आता साडी वगैरे चेंज करणार आहे.
मगाशीच असा लुक ठेवायला पाहिजे होता, पण मी गडबडीने तशीच गेले, काहीच नाही घातलं. तर हे बघा. चला आता जेवण करतात, आता पोटात कावळे वरडायला लागलेत आता. हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर चला बघा माझी नथ, मी किती घोकलं घोकलं होतं आणि नेमकं टायमाला माझी नथ विसरली घालायची, तशीच गेले ववसायला मी. कारण तुम्ही फोटो मागटल्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, मंदिरात शूट केला होता. कारण इकडं तुळजापूरचे देवीचं मंदिर आहे, तर तिथे गेल्याच्या नंतर शूट काहीच केलं नाही, कारण तिथं मोबाईल पण सोबत नेला नाही मी आणि समू पण नव्हती, समूचा घरी मेकअप चालू होता, त्यामुळे शूट काही केलं नाही. मग ह्या मंदिरात गेल्याच्या नंतर म्हणजे त्या मंदिराचं बांधकाम चालू आहे, त्यामुळे तिथं जाग्याची जरा चुटचुट होती. मग तिथंच थोडासा व्हिडिओ केला उगाच समूने, कारण गर्दी खूप होती, जागा जास्त नसल्यामुळे गर्दी जास्त वाटत होती, त्यामुळे व्हिडिओ शूट काहीच केला नाही, थोडासा उगं केला होता नॉर्मली. म्हणलं असू दे जाऊ दे आता, तेवढा तरी नसण्यापेक्षा. मग तिथून इथं एक आमच्या शेजारला विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, तिथं गेलो आणि नंतर तिथून घरी आले. घरी थोडेसे फोटोशूट वगैरे सगळं केलं, कारण घरी आल्याच्या नंतर पुन्हा मी नथ घातली आणि मग मी नथ घातली, लांबकं गळ्यातलं होतं ते घातलं आणि नंतर मग छोटासा व्हिडिओ ब्लॉग म्हणजे व्हिडिओ शूट केला छोटासा एक, आणि मग नंतर फोटोशूट वगैरे केला आणि मग साडी चेंज केली, जेवण वगैरे केले. आणि मेन ना मी चुडे बसवले नव्हते. तर हे बघा, हा जो हा हा समोरची जी पाटली आहे ना, तर ती पाठीमागं पाहिजे होती, पण मी ना लातूरून येताना बांगड्या भरल्या आणि पाटली मागं घालायची तर म्हणलं सणापर्यंत खराब होईल, त्यामुळे मी तशीच आणली. आणि आता मागं घालायची कशी, म्हणलं जाऊ दे आता गोट म्हणून पुढच्या साईडला घातली. आणि आता ही चुडा मंदिरातून आल्याच्या नंतर आता रंजनताई म्हणून आहेत शेजारला, मैत्रीण आहेत, आम्ही दोघी एकाच गावचे आहे ती, तर त्यांच्याकडे गेले आणि त्यांच्याकडून आता चुडे बसवून आले. ते बघा, तर इतक्या वेळ मी त्यांच्याच घरी होते, आता घरी आले. म्हणलं चला व्हिडिओचा एंड करायचा राहिला होता, व्हिडिओचा एंड करायचा जर राहिला ना तर मध्येच काही तर म्हणजे शेवट तर झालाच नाही व्हिडिओचा असं वाटतंय. त्यामुळे म्हणलं, आणि मला सांगायचं पण होतं की व्हिडिओ आज शूट का केला नाही, काही नाही. माणसाला वाटतं की तुम्ही खूपच छोटा व्हिडिओ शूट केला आहे मंदिरातला, इथे जास्त केलाच नाही. आणि ना बायका असल्याशिवाय सणाला शोभा नसते, त्यामुळे मग सकाळी जेव्हा काकू गेलं ना तेव्हा काहीच गर्दी नव्हती, कोणीच बायका नव्हत्या, पण आम्ही गेल्यावर खूप गर्दी होती. मग ते जास्त म्हणजे समून काय एवढा जास्त व्हिडिओ घेतला नाही, शिवानी असली असती ना तर तिनं खूप छान असा व्हिडिओ घेतला असता. पण जाऊ द्या म्हणलं, जे आहे ते आहे, आता जेवढा आहे तेवढाच शेअर करू तुमच्यासोबत. त्यामुळे मी व्हिडिओ शूट केला नाही. पण तुम्हाला काय माहिती असते की कशामुळे शूट केलं नाही, काय केलं नाही, तर असं जाऊ द्या म्हणलं. चला आता संध्याकाळच्या 6 वाजलेत आता.
लोक मंदिरात जायच्या अगोदर चुडे बसवते, मंदिरातून आल्याच्या नंतर चुडे बसवले, कारण ह्या सणाला चुड्याचा आणि पाटल्याचा खूप मान असतो. चुडे जे असतात ना तर तो नवरा असतो म्हणे आणि पाटली असते ती नणंद असते असं म्हणतात आमच्या इकडे. तर तुमच्याकडे काय म्हणतात मला माहीत नाही, पण असं आता नवरा आणि नणंद म्हणजे बहीण भाऊ आहेत असं म्हणते ते. त्यामुळे हे दोन्ही पण घालावं लागतं, मान असतो याचा. मी पाटल्या सहसा कधी घालत नाही, पण घातले यावर्षी कारण मला आवडले म्हणून घातले मी सिंगल अशा घालायला. तर चला आता मला नक्की, कारण माझी खूप घाई गडबडीमध्ये असा मेकअप केला होता आज मी. पाहिजे तसा मेकअप झाला नाही माझा, जेवढं मी घोकले तेवढं काहीच झालं नाही मला. <laughs> तर असं चला आता.
तर इथे बघा संध्याकाळचा टाईम झाला होता, पुरणपोळीचा स्वयंपाक होता, तरीसुद्धा समूला मसाला पापड खायला खूप आवडतं. खूप दिवसापासून ती मागे होती मसाला पापड कर, मसाला पापड कर म्हणून, पण मुहूर्त काही लागत नव्हतं. त्यामुळे म्हणलं की चला आता आजच करू, कारण आज स्वयंपाक वगैरे काही नव्हता. त्यामुळे तरी समूचंच चालू होतं की तिनं पोटली वगैरे बनवली होती ते पापड भाजण्यासाठी, कारण पापडाला ना असं दाबून भाजावं लागत होतं. त्यामुळे तिनं आपलं चिंध्यातले जे ब्लाऊज तुकडे वगैरे ब्लाऊजचे घेतले आणि मग त्यात चिंध्या भरल्या आणि नंतर पोटली बनवली तिने मस्तपैकी असं गटोडं बांधल्यासारखं, आणि मग नंतर मला दिलं. तर माझं इथं भाजायला चालू होतं, कारण आम्ही एकदा अक्कलकोटला गेलो होतो ना, तर तेव्हा तिथं मसाला पापड खाल्ला होता हॉटेलमध्ये. तर तेव्हापासून तिला नाद लागला होता घरी मसाला पापड करायचा, मसाला पापड करायचा म्हणून. पण काही जास्त सामान नव्हतं, कारण मसाले पण नव्हते एवढे जास्त, गोडा मसाला वगैरे काही नव्हता त्याला. त्यामुळे जे पण काही घरात होतं तर त्यावेळापासूनच बनवलं, पण त्यातल्या त्यात खूपच छान झालं होतं. थोडंसं जर म्हणजे पापडाला जर खाली लावायला जर थोडंसं टमाटे सॉस असलं असतं ना तर अजून छान लागलं असतं, पण टमाटे सॉस नव्हतं, त्यामुळे मग असंच टाकावं लागलं. तर मस्तपैकी आपण चपात्या जसे भाजतो तर तसं भाजून घेतलं मी खालून वरून, कारण गॅसवर जर असं भाजलं असतं ना तर ते म्हणजे करपलं असतं. आणि पापड भाजायचं जे स्टँड असतं तर ते माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे मी तव्यावरच भाजली. तर बघा चपातीसारखंच भाजले, थोडी पण करपू दिली नाही, कारण समोरची मिठी होती, मग मी करपू देऊ नको, करपू देऊ नको म्हणून चालू होतं तिचं. ती माझ्याजवळच उभारली होती, सांगत होती असे कर तसं कर म्हणून. जसं का माझ्यापेक्षा ती हुशार जास्त आहे स्वयंपाकामध्ये. तर तिला बोलत बोलत त्या तिघीला 3 पापड मी भाजून घेतले मस्तपैकी. आणि मग नंतर खाली घेऊन त्याच्यावर जे बी मी चिरून घेतलं होतं तर ते सगळं त्याच्यावर टाकून घेतलं. आणि समूला ना नवीन नवं जुनं खायचं खूप वेड आहे, त्यातल्या त्यात शिवानी जर नसली ना तर तिला खूपच खाऊ वाटतं. शिवानी आली ना तर तिचा हिस्सा पडतो त्यामध्ये, त्यामुळे ती म्हणते की नाही दिदी नाही तोपर्यंत खाऊन घ्यायचं आपण. त्यामुळे असं काही पण नवं जुनं केलं ना तर ती अगोदर तिला फोटो पाठवते की आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, आम्ही हे खाल्लं, आम्ही ते खाल्लं.
नववीला शाळेला आहे तरी पण लहान लेकराच्यावरचं जास्त वागते. तर असो, हे तर बघा, तर मी आता पापडावर पहिल्यांदा कांदा टाकून घेतलं आणि टमाटर टाकलं आणि नंतर शेव आणली होती तर ती भरपूर अशी शेव टाकली, कोथिंबीर टाकली आणि आपला घरकुल मसाला, धने पावडर आणि चटणी आणि मीठ हे चारी पण जे आयटम आहेत तर ते एकत्र केलं आणि नंतर त्याच्यावर टाकून घेतलं. तर बघा, या पापड खायला खरंच खूप छान झाला होता. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा कसा झाला आहे. तर समूमुळे मला पण खायला भेटला आणि मी विचार पण केला नव्हता की कधी घरी बनवेल म्हणून, तर समूमुळे आज करण्यात आलं. तर चला आता व्हिडिओचा एंड करते. असं छोटासा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि पापड पण करून बघा.